नमस्कार मित्रांनो, मार्केट कमेंट सिरीजच्या अडतीसाव्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये जर का विचार करायला गेलं तर फक्त पी एस यू बँक्स आणि काही प्रमाणामध्ये प्रायव्हेट बँक्स, बँक nifty आणि मेटल इंडेक्स यांनीच फक्त मार्केटला सपोर्ट केलेला आहे. आणि बाकी ओव्हरऑल जर का आपण इंडेक्स वाईज जर का विचार करायला गेलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विक्रीचा सपाटाच होताना आपल्याला दिसतो आहे. कन्स्ट्रक्शन I T पूर्णपणे या ठिकाणी ब्लड बाथमध्ये गेलेलं आहे, हेच आपल्याला या ठिकाणी क्लिअर कट लक्षात येत आहे. आता येणाऱ्या काळामध्ये नेमका कशा पद्धतीनं इंडियन स्टॉक मार्केटमध्ये मुवमेंट येतोय हे पाहणं गरजेचं आहे. पर्टिक्युलर सध्या यू एसमध्ये जो काही शटडाऊन झालेला आहे त्याचा इम्पॅक्ट इंडियन मार्केटवरती कशा पद्धतीने होईल हे देखील बघणं गरजेचं आहे. परंतु लॉजिकली जर का विचार करायला गेलं तर यू एस शटडाऊनचा इमिजिएटली इंडियन स्टॉक मार्केटवरती कुठल्याही प्रकारचा निगेटिव्ह परिणाम त्या एका कारणामुळे होता कामा नये, त्याचं काही वास्तवात काही गरज नाही आहे. आता या ठिकाणी जर का आपण नीट पाहायला गेलं की ब्रॉडर मार्केट सध्या तुमचे नेमके इंडियन मार्केटची परिस्थिती काय आहे तर त्यासाठी आपण थोडंसं मार्केट ब्रीड्सचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. आणि मार्केट ब्रीड्स बघताना आपण nifty फाईव्ह हंड्रेडचा जर का नीट विचार करायला गेलं तर आपला एक अंदाज येऊ शकतो की नेमकं काय सिच्युएशन आहे आणि टेक्निकली आपण त्याचा जर का विचार केला तर निश्चितपणे काही आपल्याला गाईडलाईन्स मिळू शकतात. तर आता या ठिकाणी मी तुम्हाला काही गोष्टी दाखवू इच्छितो. या ठिकाणी मी चार्टिंगवरती एक छोटासा स्कॅनर क्रिएट केलेला आहे. या ठिकाणी जर का आपण नीट बघाल तर nifty फिफ्टीचा या ठिकाणी आपण सर्वप्रथम अभ्यास करूया. nifty फिफ्टीमध्ये म्हणजे पन्नास प्रमुख कंपन्यांमध्ये आपल्याला असे किती कंपन्या आहेत, असे किती स्टॉक्स आहेत जे फिफ्टी ई एम एच्या वरती आहेत आणि टू हंड्रेड ई एम एच्या वरती आहेत हे आपण सर्वप्रथम आयडेंटिफाय केलं तर आपला एक ओव्हरऑल अंदाज येईल की नेमकं nifty फिफ्टीची काय स्ट्रेंथ आहे. आता या ठिकाणी जर का आपण या ठिकाणी रन स्कॅनवरती जर का क्लिक केलं तर आपल्याला जर का मिळणारी संख्या ही फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त जर का असेल, म्हणजे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त स्टॉक्स हे फिफ्टी ई एम ए आणि टू हंड्रेड ई एम एच्या वरती असेल तर आपण म्हणू शकतो की त्यातल्या त्यात मार्केटमध्ये पॉझिटिव्ह सेंटिमेंट आहे किंवा बुलिश सेंटिमेंट आहे आपण असं म्हणू शकतो. आता या पर्टिक्युलर स्कॅनचा रिझल्ट आपण इथं बघूया. तो रिझल्ट पाहण्याकरता आपल्याला या ठिकाणी हे खालचे हिस्टोग्राम्स पाहावे लागतील. तर साधारणपणे हा जो सध्या हिस्टोग्राम या ठिकाणी स्टँड आउट करतोय हा साधारणपणे एकवीस ते बावीसच्या दरम्यान इथे कुठेतरी स्टँड आउट करताना आपल्याला दिसतो. म्हणजे पंचवीसपेक्षाही म्हणजे बिलो फिफ्टीचा या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. म्हणजे nifty फिफ्टीमध्ये पन्नास पैकी साधारणपणे फक्त वीस ते बावीस अशा कंपन्या आहेत ज्या कंपन्यांचे शेअर्स हे fifty E M A आणि टू हंड्रेड ई एम एच्या वरती आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की मार्केट सेंटिमेंट हे त्यातल्या त्यात हे निगेटिव्ह साईडला आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल, कारण की मोर दॅन फिफ्टी पर्सेंट सध्या फिफ्टी ई एम एच्या खाली ट्रेड होताना आपल्याला दिसत आहेत. आता हा जर का आपण पॅरामीटर nifty फाईव्ह हंड्रेडला जर का लावला तर nifty फाईव्ह हंड्रेड या ठिकाणी काय म्हणते बघूया.
nifty फाय हंड्रेड बघा या ठिकाणी जर का आपण नीट पाहायला गेलं तर खाली स्क्रोल करून तर nifty फाय हंड्रेडचा देखील आपल्याला या ठिकाणी जो काही मिळणारा जो काही आकडा आहे तो दोनशेपेक्षा क-, कमी आहे. म्हणजे आउट ऑफ फाईव्ह हंड्रेड दोनशेपेक्षा कमी स्टॉक्स असे आहेत जे फिफ्टी ई एम ए आणि टू हंड्रेड ई एम एच्या वरती ट्रेड करत आहेत. म्हणजे nifty फाईव्ह हंड्रेडच्या दृष्टिकोनातून जरी बघायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला मार्केट ब्रीड्थ जे आहे किंवा ब्रॉडर मार्केट जे आहे हे आपल्याला वीकनेसच दाखवत आहे. आणि सेम रिफ्लेक्शन आपण आत्ता मगाशी या ठिकाणी इंट्राडे स्क्रीनरवरती देखील बघितलेला आहे. आता सात दिवसांचा डाटा आपण या ठिकाणी बघितलेला आहे. एका दिवसाचा म्हणजे कालच्या सत्राचा जर का आपण विचार केला तर कालच्या सत्रामध्ये त्यातल्या त्यात जरा बाईंग होताना दिसले, particularly metal, P S U banks, consumer durables वगैरे सगळे या ठिकाणी परफॉर्म करताना आपल्याला दिसले. पण तो ओव्हरऑल जर का बघायला गेलं तर आपल्याला या ठिकाणी निगेटिव्हनेस पाहायला मिळतोय. आता याचं नेमकं, अ, मतलब काय, याचं काय कारण आहे, काय मिनिंग काय, आता याचं हे सगळे इनपुट्स आपल्याला कळाले तर याचं पुढच्या मार्केटच्या दिशेसाठी नेमकी आपल्याला काय फायदा होणार आहे त्याचा जर का आता विचार करायला गेलं तर आपल्याला या ठिकाणी चार्टचा विचार करावा लागेल. आता चार्ट जर का आपण या ठिकाणी पाहिले तर चार्ट्समध्ये नेमकं स्ट्रक्चर कशा पद्धतीनं बनलेलं आहे, तर जसं मी मागील सत्रामध्ये देखील सांगितलेलं होतं, या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने दोन इमिजिएट असे या ठिकाणी सपोर्ट कॅन्डल्स मिळायला दिसतात आपल्याला. म्हणजे जर का आपण शुक्रवारचं सत्र बघितलं किंवा बुधवारचं सत्र बघितलं तर या ठिकाणी बॅक टू बॅक दोन अशा पॉझिटिव्ह साईडला आपल्याला कॅन्डल मिळालेले दिसत आहेत. आता या ठिकाणी जर का या चार्टला जर का बघितलं, डाव थेरी जर का आपण अप्लाय केली, या पॉईंटपासून जर का नीट विचार करायला गेलं तर या ठिकाणी त्यातल्या त्यात एक हायर हायज आणि हायर लो स्ट्रक्चर आपल्याला या ठिकाणी बनताना दिसतंय. आणि सध्या या ठिकाणी येऊन मार्केट इथे कुठेतरी येऊन स्टक झालेलं आहे या लेवलला. आता या ठिकाणी जर का आपण नीट पाहायला गेलं सध्या या पर्टिक्युलर सिच्युएशनला, म्हणजे मागील काही समजा एक महिन्याचा जर का आपण विचार करायला गेलं तर साधारणपणे या ठिकाणी हा एक इम्पॉर्टंट हाय या ठिकाणी बनलेला आहे, हा या ठिकाणी एक लो बनलेला आहे. आता या पॉईंटपासून समजा आता बाजार समजा सोमवारच्या सत्रामध्ये निगेटिव्ह साईडला जर का गेलं तर या ठिकाणी हा जो असेल तो हा लोअर हाय या ठिकाणी बनेल आणि मार्केट पुन्हा या ठिकाणी डाऊन साईडला मोमेंटम देताना दिसू शकतं, कारण की ब्रॉडर मार्केट निगेटिव्ह आहे आपण बघितलं, त्यामुळे ही एक निश्चितपणे एक प्रोबॅबिलिटी या ठिकाणी नाकारता येणार नाहीये. आता दुसरं जर का नीट विचार करायला गेलं, समजा आता जो काही पॉझिटिव्ह क्लोज या शुक्रवारी मिळाला, म्हणजे आपल्याला एक थोडंसं त्यातल्या वीकली कॅन्डलमध्ये थोडंसं रिलीफ आपल्याला पाहायला मिळालं होतं किंवा वीकली क्लोजिंगच्या बाबतीत आपल्याला रिलीफ पाहायला मिळालं होतं, तर हाच जर का मोमेंटम थोडा कंटिन्यू जर का झाला तर जास्तीत जास्त या ठिकाणी हे मार्केट चोवीस नऊशे आणि पंचवीस हजारापर्यंत फार फार तर जाईल आणि त्या पॉईंटपासून या ठिकाणी एक लोअर हाय बनून खाली सरकतानाच आपल्याला दिसण्याची जास्त प्रोबॅबिलिटी वाटते. मग आता समजा मार्केट खाली आलं तर कुठली इम्पॉर्टंट लेवल असणार, तर अर्थातच हा जो काही इमिजिएटली जो काही सध्याचा स्विंग लो बनलेला आहे ती एक इमिजिएट सपोर्ट लेवल असणार आहे, साधारणपणे चोवीस हजार सहाशेच्या दरम्यानची असणार आहे. त्याच्या खाली खाली जर का बघायला गेलं तर चोवीस हजार पाचशे आणि चोवीस हजार तीनशे पन्नास या दोन इम्पॉर्टंट लेवल्स आहेत. म्हणजे हा झोन आहे खाली, आपण हा ऑलरेडी या ठिकाणी ड्रॉ पण केलेला आहे. म्हणजे साधारणपणे चोवीस हजार पाचशे आणि चोवीस हजार तीनशे पन्नास हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट झोन मार्केटसाठी असणार आहे. जोपर्यंत या पर्टिक्युलर झोनच्या वरती nifty ट्रेड करतोय तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी घाबरण्याचं काही कारण नाहीये. सध्या बँक nifty मार्केटला खूप चांगल्या पद्धतीनं सपोर्ट करतोय, पण समजा दुर्दैवानं पुढच्या काळामध्ये चोवीस पाचशे चोवीस तीनशे पन्नास हा जो काही झोन आहे हा खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का झाला तर कुठल्या लेवल्स येऊ शकतात? तर अर्थातच या ठिकाणी सायकोलॉजिकल जो काही पहिला सपोर्ट असणार तो असणार आहे चोवीस हजार, त्या खालोखाल या ठिकाणी तेवीस हजार आठशे पर्यंत बाजार खाली घसरताना दिसू शकतो. हे पुढच्या काळासाठी मला एक ओव्हरऑल मला एक nifty च्या बाबतीमधला हा अंदाज माझा आहे. आता या ठिकाणी जर का बँक nifty बघितलं, आता बँक nifty मध्ये मी मागच्याही सत्रामध्ये सांगितलेलं होतं की या ठिकाणी एक inverse head and shoulder develop होताना मला दिसतोय. आता हा इन्व्हर्स हेड अँड शोल्डर जर का तुम्ही नीट बघितला तर या ठिकाणी हा प्रॉपरली या आठवड्यामध्ये कंप्लीट झाल्यासारखा या ठिकाणी भासतो आहे. आता पुढच्या काळामध्ये बघूयात जर का हा मोमेंटम कंटिन्यू राहिला. सध्या सरकारी बँका खूप चांगला परफॉर्म करतात, एस बी आयने खूप चांगलं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे, प्रायव्हेट बँकांनी थोडंसं तर सपोर्ट केल्यामुळे बँक nifty मध्ये हा इन्व्हर्स हेड अँड शोल्डर बनतोय. nifty फायनान्शियल सर्व्हिसेसचा जरी तुम्ही चार्ट बघितला तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी एक इन्व्हर्स हेड अँड शोल्डरचा तुम्हाला एक फॉर्मेशन होताना दिसेल. तर आता या पर्टिक्युलर इन्व्हर्स हेड अँड शोल्डरला जर का ब्रेकआउट आला, हा प्रॉपरली ॲक्टिवेट झाला आणि यांना याचं जर का टार्गेट जर का द्यायचं ठरवलं तर हे साधारणपणे टार्गेट जाते अठ्ठावन्न हजारापर्यंत. म्हणजे सध्या बँक nifty, सरकारी बँका, पी एस यू बँक्स वगैरे nifty ला आउट परफॉर्म करते. ओव्हरऑल जे काही मार्केट आहे, ब्रॉडर मार्केट, त्याला हे सध्या पर्टिक्युलरली बँक nifty किंवा बँकिंग मधले जे काही सरकारी बँकांचे जे काही मुख्य शेअर्स आहेत ते सध्या आउट परफॉर्म करताना दिसत आहेत आणि ही देखील रॅली पुढच्या काळामध्ये कंटिन्यू होताना आपल्याला दिसू शकते. सध्या तरी सिच्युएशन तशीच आहे. आता हे झालं चार्ट पॅटर्नच्या बाबतीमध्ये. आता आपण विचार करूया की बँकिंगच्या व्यतिरिक्त असे कुठले अजून दुसरे कुठले इंडेक्स आहेत की जे मार्केटला सपोर्ट करू शकतात. तर आता त्याच्यामध्ये मी प्रामुख्याने या ठिकाणी आणखी एक सेक्टरचा मी उल्लेख करू इच्छितो ज्याचं नाव आहे पी एस ई. आता पी एस ई म्हणजे पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस असं म्हटलं जातं. पी एस यू बँक्स हा पी एस यू प्रकार वेगळा, पी एस ई हा प्रकार वेगळा झाला. आता पी एस ईमध्ये आता आपण अर्थातच जे काही पेट्रोकेमिकल्स वगैरे हे कंपन्या, आता सरकारी कंपन्या आहेत, H P C L, B P C L वगैरे या सर्व कंपन्यांचा उल्लेख करावा लागेल. तर आता प्रामुख्याने या इंडेक्समध्ये देखील एक चांगला बेस फॉर्मेशन होताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय आणि या पर्टिक्युलर बेस फॉर्मेशन देखील अपसाईडला जर का एक थोडासा मोमेंटम आला तर तरी देखील एक थोडंसं मार्केटला सावरण्याचा हा इंडेक्स प्रयत्न करू शकतो. आता याच्यासोबत आणखी कुठला असा इंडेक्स आहे जो मार्केटला सपोर्ट करू शकतो, तर तो म्हणजे आहे F M C G counter. आता मला एफ एम सी जी जर का हा चार्ट बघाल तर या ठिकाणी मला एक काहीसं एक बेस फॉर्मेशन होताना असं या ठिकाणी दिसतंय, एक भास तर या ठिकाणी होतोय किंवा ॲटलिस्ट हा या ठिकाणी एक प्रॉपरली बेस फॉर्मेशन यानं बनवलेलं आहे आणि या ठिकाणी हा प्रॉपरली सपोर्ट घेऊन आता सध्या हा वरती जाताना हा वरती जाण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसतोय. तर आता याच्यामधले कुठले काउंटर्स आपण लक्ष ठेवणं पाहिजे, ठेवणं गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये आपण एक चांगल्या पद्धतीनं ट्रेड प्लॅन करू शकतो पुढच्या आठवड्यामध्ये. तर त्याचं पहिलं काउंटर मी या ठिकाणी सांगेन तुम्हाला, ज्याचं नाव आहे ब्रिटानिया. आता ब्रिटानियाला जर का तुम्ही नीट बघाल तर या ठिकाणी एक प्रॉपर या ठिकाणी हाय बनलेला होता ऑक्टोबर चोवीसमध्ये, त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झाली. आता पुन्हा तो त्या त्याच हायच्या आसपास इथं त्या लेवलला रिक्लेम करतोय. तर आता या ठिकाणी जर का आपण नीट बघाल तर इथं मी फिबोनाची एक्सटेन्शनचं मी या ठिकाणी टार्गेट लावलेलं आहे, A B is equal to C D ज्याला आपण म्हणतो. तर हा पर्टिक्युलर पॉईंट ए घेतला आहे, या ठिकाणी मी बी पॉईंट घेतलेला आहे. हा या ठिकाणी जे काही खाली पुलबॅक आलेला होता याला सी जर का कन्सिडर केलं तर डीचं जे टार्गेट मिळते ते साधारणपणे सहा हजार आठशेच्या दरम्यानचं या ठिकाणी बनते. त्यामुळं या ब्रिटानिया काउंटरचा तुम्ही अभ्यास करू शकता. याचा तुम्ही चार्टचा अभ्यास करा, इथे प्रॉपरली तुम्हाला मोमेंटम जर का दिसले तर तुम्ही तुमचे ट्रेड तुमच्या अँगलनी प्लॅन करू शकता. दुसरं कुठलं मला या ठिकाणी काउंटर इंटरेस्टिंग वाटतं तर ते म्हणजे आहे डीमार्ट, ॲव्हेन्यू सुपर मार्केट्स. आता अर्थातच सणासुदीचे दिवस आलेले आहेत, त्यामुळं डीमार्टला निश्चितपणे चांगला या ठिकाणी फायदा होऊ शकतो डीमार्टसारख्या कंपन्यांना. तर या ठिकाणी जर का बघाल तर इथे पण चांगलं इंटरेस्टिंग स्ट्रक्चर आहे. जर का आपण ओव्हरऑल जर का बघायला गेलं तर हे देखील स्ट्रक्चर चार्ट स्ट्रक्चर खूप छान वाटते. या ठिकाणी जर का बघाल तर असं प्रॉपर तुम्हाला कप अँड हँडल फॉर्मेशन होताना दिसेल आणि या प्रॉपर कप अँड हँडल फॉर्मेशनला पुढच्या काळामध्ये ब्रेकआउट येताना आपल्याला हा डीमार्ट दिसू शकतो. तर या पर्टिक्युलर डीमार्टला इथे सध्या करंट सिच्युएशन जर का बघाल तर या ठिकाणी काय झालं होतं, या छोट्या ट्रेंड लाईनला इथे अपसाईडला ब्रेकआउट आला आणि हा सध्या या ठिकाणी रिटेस्टिंगसाठी खाली आलेला मला दिसतोय. आता या ठिकाणी परत जर का तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये जर का एखादी स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल जर का दिसली, फक्त या लेवलच्या खाली जाता कामा नये. या लेवलच्या खाली जर का सरकला तर काही मतलब नाही, चार दोनशेकडे वर जर का खाली सरकला तर यामध्ये काही मतलब राहणार नाही. परंतु या ठिकाणी या पर्टिक्युलर लेवलला म्हणजे जर का आपण शुक्रवारचा लो वगैरे कन्सिडर केला तर त्या लेवलला जर का हा बेस आपण कन्सिडर केला, इथं जर का तुम्हाला प्रॉपर ग्रीन कॅन्डल्स फॉर्म होताना पुढच्या आठवड्यामध्ये जर का दिसल्या तर इथनं निश्चितपणे तुम्हाला एक स्ट्रॉंग अपसाईड रॅली परत पाहायला मिळू शकते आणि फाय थाउजंड प्लसच्या लेवल्स या ठिकाणी डीमार्टमध्ये येताना आपल्याला दिसू शकतात. हे माझं वैयक्तिक अनालिसिस मी तुमच्यासोबत शेअर करतोय. हे झालं डीमार्टच्या बाबतीमध्ये. आता त्याच्या खालोखाल जर का बघायला गेलं तसं तर मगाशी मी उल्लेख केला होता की nifty फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये पण इन्व्हर्स हेड अँड शोल्डर आहे, तर त्याच्यामधलं मला हे काउंटर जास्त इंटरेस्टिंग वाटतंय ज्याचं नाव आहे चोला फायनान्स. आता चोला फायनान्समध्ये पण एक चांगलं स्ट्रक्चर आहे. या ठिकाणी जर का बघाल तर तुम्हाला हे एक kind of cup and handle वगैरे तुम्ही म्हणू शकता, एक छान स्ट्रक्चर कन्सोलिडेशन स्ट्रक्चर आहे. याला जर का आपण वरच्या लेवलला जर का नीट बघायला गेलं तर एक हॉरिझॉन्टल ब्रेकआउट देखील आहे, तर या देखील काउंटरमध्ये एक चांगला अपसाईड मूव्ह येणं अपेक्षित आहे. जर का थोडंसं मार्केट सपोर्टिव्ह राहिलं, फार अगदी मोठी पडझड जर का झाली नाही आणि याच इंडेक्सेसमध्ये चांगला पॉझिटिव्ह मोमेंटम जर का येऊ लागला तर निश्चितपणे आपल्याला चोला फायनान्समध्ये देखील पॉझिटिव्ह मूव्ह पाहायला मिळू शकतो. एक छोटासा या ठिकाणी फ्लॅग फॉर्मेशन देखील तुम्हाला जाणवेल. तर या देखील काउंटरचा विचार करा. त्याच्यानंतर आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे अदानी पोर्ट. आता अदानीमध्ये बऱ्याच काही आता अलीकडच्या काळामध्ये थोड्याशा पॉझिटिव्ह न्यूज वगैरे आपण अनुभवलेले आहेत. आता अर्थातच अदानी हे खूप विचित्र काउंटर आहे. अदानीचे सगळेच शेअर्स हे फार विचित्र आणि वियर्ड मुवमेंट देत असतात. त्याच्यामध्ये कंटिन्यूस काही ना काहीतरी न्यूज येत असतात. हे फार धोकादायकच वाटतं मला पर्सनली अदानी. परंतु थोडं स्ट्रक्चर वाईज जर का आपण बोलायला गेलं तर अदानी पोर्ट्स निश्चितपणे चांगलं या ठिकाणी सध्या एक प्रॉपर चार्ट स्ट्रक्चर तर निश्चितपणे आहे. तर अदानी पोर्ट्सचा देखील आपण विचार करू शकतो. त्या खालोखाल आपण या ठिकाणी पी एस ई जर का विचार करायला गेलं तर पी एस सीमधला इंडेक्स आहे हा स्टॉक आहे Hindustan Petroleum H P C L. आता एच पी सी एलमध्ये पण छान असं प्रॉपर कप अँड हँडलचं फॉर्मेशन झालेलं दिसते. तर याही आपल्याला काउंटरचा विचार करायला काही हरकत नाही, छान स्ट्रक्चर आहे. आणि एक या ठिकाणी खतरों का खिलाडी एक मला वाटतोय, म्हणजे एक प्रॉपर बेस फॉर्मेशन होताना मला दिसते, तर तो म्हणजे आहे कॉन्कर. आता पी एस सीमध्येच येतो हा पर्टिक्युलरली. तर या ठिकाणी बेस फॉर्मेशन या ठिकाणी काहीसं डबल बॉटम या ठिकाणी बनवण्याचा हा प्रयत्न करतोय असं मला वाटते. तर जस्ट मी तुमच्यासोबत शेअर स्टडी शेअर केला. या ठिकाणी डबल बॉटम फॉर्मेशनला या ठिकाणी या पर्टिक्युलर नेकलाईनला इथं ब्रेकआउट नंतर या ठिकाणी एक पॉझिटिव्ह साईडला मोमेंटम एक्सपेक्टेड असतो. तर या देखील काउंटरचा तुम्ही सर्वांनी जरूर अभ्यास करावा. तर हे काही माझे वैयक्तिक ॲनालिसिसचे हे काउंटर्स मी तुमच्यासोबत शेअर केले. तर तुम्ही देखील या सर्व काउंटर्सचा विचार करा आणि जे काही ट्रेड प्लॅन कराल ते प्रॉपरली रिस्क कॅल्क्युलेट करूनच ट्रेड प्लॅन करा पुढच्या काळामध्ये. कारण की आता दिवाळी आहे येणार आहे, तर दिवाळी येण्याच्या आधी तुमचं दिवाळा वाजवून घेऊ नका, हाच एक मी तुम्हाला शहाणपणाचा सल्ला या ठिकाणी देईन. धन्यवाद.